शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी हे भाजपमध्ये प्रवेश करणार असलेल्या वृत्तावर प्रतिक्रिया व्यक्त करताना खासदार नारायण राणे यांनी ही चांगली गोष्ट असल्याचे म्हटले आहे. कोकणात उबाठा ढासळत आहे, म्हणजे त्याच्यात चिरेच राहिलेले नाहीत, जे दगड होते ते भाजपच्या दिशेने वाहत गेले अशी खिल्ली त्यांनी उडवली. उद्धव ठाकरे यांना इतर पक्षाच्या टेकूची गरज आहे, त्यांना कोणाशी युती केल्याशिवाय ते लढू शकत नाहीत असेही मत त्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत बोलताना व्यक्त केलं.
त्याला असं म्हणतात हिंदू धर्माच्या एक विचारप्रमाणे की भाजपचे चांगले दिवस आहेत, प्रवाह त्या दिशेने वाहत चाललाय, स्वागत करा तुम्ही. येतात का भाजपामध्ये? भाजपची सत्ता केंद्रात राज्यात चांगलं काम होतंय लोकहिताच्या दृष्टीने, विकास दिसतोय लोकांना. ज्या काही योजना ज्या 10 वर्षात मोदी साहेबांनी राबवल्या सगळ्या लोककल्याणाच्या योजना आहेत, जनहिताच्या योजना आहेत. आणि त्यामुळे आज लोकांना वाटतं इथे राहण्यापेक्षा भाजप चांगला पक्ष आहे, सेफ पक्ष आहे, कोणाला भीती नाही. बरोबर ना? हो, आता ढासळते म्हणा, आता ढासळते तिथे चिरेच राहिले नाही ना, ना दगड राहिले, ते भाजप दिशेने वाहत गेले पूर आला तेव्हा चिपळूणला. भाजप स्वबळावर लढवेल एवढी ताकद भाजपची मुंबईत आहे. त्यामुळे उद्धवजी काय बोलतात बाकी काय त्यांना सोड, त्यांना टेकूची गरज आहे. हे बाकीचे पक्ष ना यांना सपोर्टची गरज आहे, त्यांना कोणाशी युती केल्याशिवाय ते लढू शकत नाही. आमचं तसं नाही, तरी पण आम्ही काही लोकांना सोबत घेतो मित्रत्वाच्या दृष्टीने. हा मनाचा मोठेपणा आहे आमचा, तसं कौतुक कोणच करत नाही, मला माहिती नाही.
दक्षिण रत्नागिरी
असं मी हे होणार नाही.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.